एकसमान वाढ आणि उत्कृष्ट पेरणीचा अनुभव, युवा शेतकरी अमोल कदम यशस्वी. खंडाळा तालुक्यातील बोरी गावातील युवा शेतकरी अमोल कदम यांनी शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्तम यश मिळवले आहे. त्यांनी आपल्या शेतीत केरन टेक्नॉलॉजीचा वापर केला असून त्याचा परिणाम अत्यंत समाधानकारक दिसून आला आहे. अमोल कदम यांच्या शेतात पिकांची एकसमान वाढ दिसून येत आहे, तसेच पेरांची लांबी देखील एकसमान असल्याचे निरीक्षण करण्यात आले आहे. या तंत्रज्ञानामुळे पिकांची जोमदार वाढ, जमिनीतील पोषणक्षमतेचा योग्य वापर आणि उत्पादनक्षमता वाढली आहे. अमोल कदम म्हणाले, केरन टेक्नॉलॉजीमुळे माझ्या पिकांमध्ये खूप चांगला फरक जाणवला. पिकं जोमाने वाढत आहेत आणि उत्पादनातही वाढ अपेक्षित आहे. सातारा जिल्ह्यातील अनेक शेतकरी या तंत्रज्ञानाचा अनुभव घेण्यासाठी अमोल कदम यांच्या शेताला भेट देत आहेत. ग्रामीण भागातील तरुण शेतकऱ्यांसाठी अमोल कदम हे एक प्रेरणास्थान ठरत आहे. संपादक, क्रांती सूर्य न्यूज, सातारा.
नमस्कार, मी अमोल कदम, राहणार बोरी. किरण टेक्नॉलॉजी वापरल्यापासून पहिलं जे फरक होता, आता जे फरक आहे, भरपूर जमीन आसमानाचा फरक आहे. फुटव्यामध्ये, जाडीमध्ये, सगळ्याच बाजूने सगळा फरक जाणवतोय.
हा, आता ऊस आपण बघतोय, हा ऊस किती महिन्यात झालेला आहे?
ऊस आता हा 11 महिन्याचा ऊस आहे.
आपण पाहू शकतो, हा 11 महिन्याचा आहे आणि 86-0 आहे.
86-0.
तर आपलं आतमध्ये पण दाखवा जरा, ऊसाची जाडी आपण पाहू शकतो की ऊसाचा फुटवा तर चांगला आहे आणि ऊसाची आपण जाडी पण बघू शकतो आणि पेऱ्याची लांबी वगैरे पाहू शकतो. जरा हे पेऱ्याची मोजू शकता का? किती कांड्यावरती ऊस?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23.
23 कांड्यावरती. म्हणजे हा पुढं तोंडाला 23 कांड्यावरती. आणि लांबी बघायची झाली तर लांबी पण एकसारखी आहे ना? साधारण साधारण हा 0.75 फूट, 8 इंच, 7 इंच.
एकसारखी.
कुठे जरी बघितलं आपण, इथं जरी बघितलं तरी एकसारखी एकसारखी लांबी आहे पेऱ्यांची, अगदी वरपर्यंत एकसारखी आणि जाडी पण एक समान आहे. म्हणजे इथं जर 22-23 कांड्यावरती असेल तर आतमध्ये साधारण 25 ते 26-27 कांड्यावरती ऊस आहे. आता मला सांगा, मातीमध्ये काय बदल झाला?
केरन वापरण्यापूर्वी हे माती सगळी अशी कडक राहायची.
कडक म्हणजे आता हे तुमचं मुरमाड रान आहे ना?
एकदम मुरमाड राहणार.
दाखवता का जरा? आता मातीमध्ये आपण बघू शकतो.
हे सगळे दगडी आहेत, हो, हे दगडी सगळे.
हा, दगडी आहेत.
हो, हे दगडी. आता हे एकदम केरन वापरल्यामुळे काय झालं, सगळं अशी माती एकदम भुसभुशीत झाली सगळं.
भुसभुशीत म्हणजे मातीचे कण सुट्टे झाले.
हा, एकदम अशी ठीक आहे, सुट्टी झाली.
हा, मग त्याच्यामुळं रूट डेव्हलप होतात चांगले आणि पीक पण एक समान आहे ना?
एकसारखं एकसारखं.
हा, म्हणजे तुमचं उताराचं रान आहे.
उतारा पण तिथं जो प्लॉट सेम खाली तसा सेम प्लॉट.
म्हणजे एकसारखा.
एकसारखं एकसारखं.
म्हणजे हे तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात का?
100% समाधानी आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना, ह्या ऊस जे उत्पादक शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला देताल?
मी सर्व शेतकऱ्यांना एकच आवाहन करेल की केरन टेक्नॉलॉजी तुम्ही जरूर वापरा. याचा 100% फायदे आहेत आणि उत्पन्न पण आपलं 100% वाढते. त्यामुळे तुम्ही 100% वापरलं पाहिजे केरन टेक्नॉलॉजी.
म्हणजे खर्चामध्ये बचत तर होतेच आणि ॲव्हरेज पण वाढते.
ॲव्हरेज पण वाढतं 100%.
म्हणजे शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहे.
100% शेतकऱ्याच्या फायद्याचे आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे. उत्पन्न आपलं 100% वाढतंय.
तर वेळात वेळ काढून आपण आमच्या कंपनीला आपल्या शेतामध्ये आलेला जो अनुभव आहे तो सांगितला, त्याबद्दल कंपनीतर्फे आपले खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.